पुणे महापालिकेच्या अभियंत्यासह सुप्रिया सुळे यांनी केली कात्रज पाहणी. विकास कामांच्या निधीसाठी कोर्टात जाणार. कात्रज चौकात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी खासदार सुप्रिया सुळे आणि राष्ट्रीय महामार्ग आणि पुणे पालिका अभियंता अधिकाऱ्यांसह केली. या पाहणी दौऱ्याच्या निमित्तानं सेवा रस्ते, कामात येणाऱ्या इतर अडचणी व काम पूर्णत्वास जाण्यासाठी लागणारा वेळ याविषयी सविस्तर चर्चा करून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना करण्यात आल्या. उड्डाणपूल व रस्त्याच्या कामांसह महावितरण सर्व्हिस रोड, पाण्याची पाईपलाईन अशी सर्वच कामं एकत्रितपणे सुरू आहेत. परिणामी येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याचं चित्र आहे. सर्वच प्रकारच्या वाहनधारक, पादचारी, रस्त्यालगतचे व्यावसायिक, दुकानदार तसेच स्थानिक नागरिकांना या कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या मध्येच उड्डाण पुलासाठीचे खांब उभे करण्याचं काम सुरू आहे. त्याचवेळी दोन्ही बाजूला सर्व्हिस रस्ता आणि रुंदीकरणही चालू आहे. परिणामी वाहतुकीसाठी उपलब्ध असलेला रस्ता अतिशय अपुरा झाला आहे. इतकंच नाही तर त्याची दशाही अत्यंत वाईट झाली आहे. परिणामी लहान मोठे अपघात देखील होत आहेत. ही गंभीर बाब आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
काही पाहणी केली आज, बरेच दिवस या रस्त्याची कामं रखडलेली आहेत, अनेकदा वाहतूक कोंडी होती. नेमकं काय पाहणी केली आणि काय दिसलं?
दर 15 दिवसांनी किंवा महिन्यातून 1 ते 2 वेळा आम्ही सगळेच याची पाहणी करायला येतोच. या भागात निमेश बाबरांनी अनेक महिने आणि वर्ष त्यांचा एक संघर्ष इथे चाललेला आहे. अनेक वेळा त्यांनी आंदोलनही केली आहे, कारण का त्यांना एक डिझाईन फॉल्ट आज सातत्याने ह्याच्यात दिसतोय आणि गेले वर्ष दीड वर्ष ते सरकारला विनंती करतायत की हे डिझाईन बदला. सरकार आता त्या टेक्निकलमध्ये अडकली आहे, त्याच्यामुळे डिझाईन सरकारला बदलता येणार नाही. पण त्यांचं असं सरकारला म्हणणं आहे की हा ब्रिज पूर्ण होऊन इथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटत नाहीये, त्याच्यामुळे ह्याच्यात ते अडकलेलं होतं. पण आता असा निर्णय झालेला आहे की जे ठरलंय ते पूर्ण करूया आणि सोल्युशन बघूया की अजून पुढे पुढे जाऊन ते सगळ्यांना आता ब्रिजवर नाही याल पण पुढे पूर्ण वाहतूक कोंडी होईल, ह्याच्यातून पुढे मार्ग कसा काढायचा फुरसुंगीला जायचोवर, ह्याच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आज बसलो होतो. प्लस कात्रजच्या चौकातच अनेक अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण कोण काढणार? आता ती कुणाची आहेत काय आहेत हे महत्वाचं नाहीये. कुणाचंही अतिक्रमण असेल आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांना त्रास होत असेल तर त्या अतिक्रमण जे तिथे चौकात आहे ते काढलं पाहिजे, अशी स्थानिक नागरिकांची भूमिका आहे आणि त्याच्यावर प्रशासन काहीच ऍक्शन घेत नाहीये. मागच्याही आठवड्यात आम्ही पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला जेव्हा गेलो होतो तेव्हा ह्याची चर्चा झाली होती, पण 15 दिवस झाले पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन मधून हे अतिक्रमण जे काढायची विनंती नागरिक करतायत त्याच्यावर कुठलंही ऍक्शन झालेली नाही. हे दुर्दैव आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य आईबाप पुणेकर हा ट्रॅफिक मध्ये टोटली भरडला जातो.
ताई, खरं तर पालिकेत प्रशासक राज आहे, पण जिल्ह्याला पालकमंत्री आहेत. ते पहिली आठवड्याला मिटिंग आहे जी हल्ली घेतच नाहीत.
काय होतंय काय नाही?
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारायला पाहिजे, मला कसं सांगणार? मी माझं काम निष्ठेने करतो.
पण तुम्ही काम मागताय तर तुमचा निधी अडवून ठेवला जातो, मग कामं होणार कशी?
आम्ही अमोलदादांनी मी माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेली आहेत. आम्हाला जो विकास निधी आहे, जो आमच्या विकासासाठी नाही आहे, सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी आहे, तो आम्हाला मिळत नाही. तो आम्ही पत्रही लिहून विनंती वारंवार केलेली आहे की तो निधी जो आमच्या हक्काचा आहे, मतदारसंघाचा आहे, तो द्या. तो जर आम्हाला नाही मिळाला, आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा मार्ग नाही. नाहीतरी मी उद्या सुप्रीम कोर्टात परत चाललेच आहे. त्यामुळे कोर्टात गेल्याशिवाय या राज्यात न्याय मिळत नाही, असा आमचा 1.5-2 महिन्या वर्षांचा अनुभव झाला.
दुसरं असं, भुजबळ काल आरोप करतात बारामतीत जाऊन सभेत साहेबांवरती की मराठा आंदोलन आणि आज तेच भुजबळ साहेबांना जाऊन भेटतात, काय?
भुजबळ साहेब साहेबांना भेटायला गेले?
हो, आता
माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते.
म्हणजे नेमकं चाललंय काय भुजबळांचं?
आता हा प्रश्नाचं उत्तर मला कसं येणार? एक तर मी पुण्यात आहे, साहेब मुंबईत आहे आणि मला माझ्या माहितीप्रमाणे ते काय चव्हाण सेंटरला आज जाणार नव्हते आणि ते सिल्वर ओकलाच असतील असं मला वाटतं.
सिल्वर ओकलाच गेले.
हा, कारण का आज त्यांनी काय चव्हाण सेंटरला वेळा दिल्या नव्हत्या. त्याच्यामुळे हे काय नवीन डेव्हलपमेंट याची मला काही माहिती नाही. मी माहिती काढून आपल्याला सांगेन.
कालच्या आरोपावर खुलासा करायला गेले असंही ऐकलं.
मला खरंच याच्यातली माहिती नाही. म्हणजे भुजबळ साहेब गेलेच आहेत सिल्वर ओकला, हेच मी तुमच्याकडून ऐकते.
ताई, काल तुम्ही जो आरोप बऱ्याचदा भुजबळ साहेब नाराज असल्याचंही पण चर्चा होत्या.
ताई, भुजबळ साहेब मार्ग
मधनं ते इच्छुक आहेत.
मला खरंच याच्यातलं माहिती नाही. मी माहिती काढून आपल्याला सांगू शकते.
ताई, सुनील तटकरांनी डायरेक्ट वसंतदादा यांच्याबरोबर अजितदादांची तुलना केली. ते म्हणजे वसंतदादांनंतर डायरेक्ट अजितदादाच दादा आहेत. तर काय तुमचं म्हणणं आहे?
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काहीही बोलायचा अधिकार आहे. आपल्याला आठवत असेल राहुल गांधींचं भाषण. राहुलजींनी लोकसभेत एक भाषण केलं होतं की आदरणीय माननीय प्रधानमंत्रीच्या उल्लेख त्यांनी जे कंपॅरिझन्स केल्या होत्या, त्याच्यामुळे असे अनेक वेळा कंपॅरिझन्स होतात. आता ही लोकशाही आहे, प्रत्येकाला काही बोलायचं अधिकार.
ताई, भुजबळ साहेब गेल्या अनेक दिवसांपासून ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात नाराज आहेत अशी चर्चा आहे. विशेषतः लोकसभा निवडणूक छगन भुजबळ लढवतील अशी चर्चा होती, मात्र त्यांना उमेदवारीच मिळाली नाही. छगन भुजबळ यांनी ती जाहीर सभेतून सुद्धा नाराजी आपली बोलून दाखवलेली होती. जर कदाचित छगन भुजबळांची नाराजी असेल आणि ते परत पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक असतील तर तुम्ही पक्षाचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आहात, तुम्हाला वाटतं भुजबळांचा निर्णय योग्य ठरेल?
आम्ही राजकारण जरतरवर करत नाही, आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत. आम्ही राजकारण फार गांभीर्याने घेतो आणि आम्ही कुणाच्या व्यक्तीसाठी राजकारण करत नाही. आम्ही राजकारण आणि समाजकारण हे मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि चांगली धोरणं करण्यासाठी येतो. त्याच्यामुळे व्यक्ती केंद्रित आमचं राजकारण नाही. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जर तर मी नाही देऊ शकत.
पण भुजबळांसोबत अनेक वर्ष सहकारी राहिलेले आहेत.
पण स्वागत कराल का?
भुजबळांचे यशान होते महायुतीमध्ये.
शक्यता नाकारता येत नाही ना, तुमच्याच प्रश्नांमध्येच माझी उत्तर आहे. त्याच्यामुळे माझा वेगळं बोलायची काही गरजच नाही.
ताई, स्वागत होणार का?
त्यांनी स्वागत करणार त्यांनी इच्छा व्यक्त केली तर.
पक्ष असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोण येणार हा एक सगळ्यांना विचारून संघटनेतला निर्णय असेल, कुणी व्यक्ती तो निर्णय घेणार.
नाही मात्र आज जर छगन भुजबळांनी भेट घेतली पवार साहेबांची, पवार साहेबांचं आपल्याला माहिती आहे की सकाळपासून शेड्यूल ठरलेलं असतं. पवार साहेबांनी त्यांना वेळ दिलेली नव्हती अशी माहिती आहे. अर्ध्या तासापासून भुजबळ साहेब वेटिंग वरती आहेत. पवार साहेबांना सकाळपासून अनेक नेते भेटायला येत असतात किंवा त्यांचा नियोजित कार्यक्रम ठरलेला असतो. त्यामुळे आता बरीच चर्चा सुरू झाली की नाही, साहेब भेटतील की नाही?
मला असं वाटतं की आपण थोडा वेळ सगळेच वाट बघूया ना, कारण का आपण सगळे पुण्यात आहोत. आपल्या ब्रिज आणि ट्रॅफिकचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. मुंबईत काय चाललंय हे तासाभरात कळेलच आपल्याला आणि तिथून कोणीतरी बोलेल ना, तुमचा असेल ना तिथे कोणी.
काल बारामती सभेचे भरपूर खुर्च्या रिकाम्या होत्या, सगळे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. म्हणजे बारामतीकरांनी पुन्हा एकदा नाकारलं असं दिसतंय. सगळी बाहेरची गर्दी आणली होती राज्यभरातली.
हो, असं तुमच्या सगळ्या चॅनल, वर्तमानपत्र आणि मीडियाकडूनच ऐकायला मिळतंय किंवा ते व्हिडिओ जे दिसत आहेत ते मीडियाकडूनच आले. मी तर बारामती लोकसभा मतदारसंघात कालच्या अनेक विकास कामं आणि सोसायटीच्या प्रश्नांमध्ये खडकवासल्यात व्यस्त होते, त्यामुळे मला काही फारशी माहिती नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या कडूनच कळलं की कालच्या सभेमध्ये काय झालं. त्यामुळे आता मला वाटतं सभेच्या त्या व्हिडिओमध्येच ते उत्तर आहे, त्याच्यावर वेगळं बोलायची मला काही आवश्यकता वाटत नाही.
काही गमतीशीर प्रश्न आहे. पवार साहेब बोलताना असं म्हणाले होते की भुजबळ साहेब ज्यावेळेस अजितदादा भाजपसोबत गेले, मला सकाळी फोन केला की मी काय चाललंय हे बघून येतो. जे भुजबळ साहेब गेले ते परत आलेच नाहीत. मात्र त्यानंतर ही पहिली भेट होते. म्हणजे पवार साहेब आणि भुजबळांमध्ये काय चर्चा होते हे सुद्धा पाहणं उत्सुक असं असेल.
मी तुम्हाला खरं सांगू, आत्ता मला कात्रजच्या ट्रॅफिकशिवाय दुसरं काहीच सुचत नाही. मला तो प्रश्न आधी सोडवायचा.